का दिनांक दहा चार वीस पंचवीस रोजी रात्री नऊ वाजताच्या दरम्यान आमच्याकडे एक पाच वर्षाची मुलगी गावातून बेपत्ता झाली व तक्रार आली होती तक्रार आल्यानंतर ताबडतोब आम्ही तिची दखल घेऊन वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही तात्काळ घटनास्थळावर गेलो गावामध्ये गेलो आमचे एस पी सर समीक्षेक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली ॲडिशनल एस पी कडुकर मॅडम आणि डी वाय एस पी अमोल ठाकूर सर स्वतः फिटवर हजर राहून त्या मुलीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता तांत्रिक तपास आणि काही उपलब्ध सी सी टी कॅमेरे याच्या माध्यमातून आम्हाला काही लिंक मिळाली त्या लिंकच्या माध्यमातून आम्ही तपास केल्यानंतर सदर जी बेपत्ता झालेली मुलगी होती तिच्या बाजूच्याच शेतामध्ये मृतदेह मिळून आला मृतदेह मिळून आल्यानंतर आम्ही एका संशयित अल्पवयीन बालकाला ता ताब्यात घेऊन तिच्याकडे तपास केला असतं तिने तो गुन्हा कबूल केलेला आहे किरकोळ कारणाहून वाद झाल्यामुळं रागाच्या भरात एक कृत्य केल्याचं तिने सांगितलेलं आहे ताब्यात घेऊन आम्ही अधिक तपास करीत आहोत आणि गुन्ह्याचा तपास आणखीन काय वेगळे काय काय म्हणतात त्या माध्यमातून तपास चालू आहे या गुन्ह्यात किती संशयित ताब्यात घेतले सध्या चौकशीसाठी चौकशीसाठी आम्ही ते बाल बालकाकडं पण तपास तपास करीत आहोत आणि इतर त्यांचे काही नातेवाईक आहेत त्यांच्याकडून पण माहिती घेत आहोत या मुलीचा खून करायचा उद्देश काय असं समजलेलं दे आहे उद्देश अजून तरी काय विशेष काही वेगळा उद्देश नाही किरकोळ कारणावरून वाद झाला ते अल्पवयीन मुलगी आहे तिच्या कुटुंबातून हिला काहीतरी बोललं होतं त्या बोलण्याचा राग तिच्या मनामध्ये होता आणि त्या रागाच्या भरात तिने हे कृत्य केल्याचं सांग सांगितलं